हॅलो फ्युचर डॉक्टर, आता तुमच्यापैकी ज्या विद्यार्थ्यांना MBBSला ॲडमिशन मिळणार नाही तर ते विद्यार्थी BAMSला प्रयत्न करणार आहेत. तर त्याच्यापैकी आज आपण जे टॉप 5 महाराष्ट्रामधले प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यांच्याविषयी सांगणार आहोत. कुठले टॉप 5 कॉलेज आहेत किंवा मग त्यांच्या फीज काय आहेत त्याच्याविषयी आपण आज सांगणार आहोत. आपण फक्त प्रायव्हेट कॉलेजविषयी बोलतो आहोत. प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट दोन्हीही एकच आलं. तर विद्यार्थी इथे कन्फ्यूज होतात की सेमी गव्हर्नमेंट वेगळं आणि प्रायव्हेट वेगळं, तर तसं काही नसतं. प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट हे दोन्ही एकच ॲक्च्युली सोर्स आहेत. तर मग आपण त्याच्याविषयीच बोलणार आहोत. त्यांना फीज काय आहेत याच्याविषयी आपण सांगणार आहोत. जे महाराष्ट्रामधले टॉप 5 मध्ये येतात, आपण डीम विषयी नाही सांगणार आहोत, आपण फक्त प्रायव्हेटबद्दल बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिल्या नंबरला येतं ते म्हणजे YMT आयुर्वेदिक कॉलेज. हे खारघरला आहे, नवी मुंबईमध्ये. या कॉलेजच्या फीज जर तुम्ही बघितल्या तर 2,54,000 या कॉलेजला फीज आहेत. सगळ्यात चांगल्या कॉलेजपैकी हे एक चांगलं कॉलेज आहे, कारण यांचा पेशंट फ्लो खूप चांगला आहे. जेवढं तुम्ही सिटीमध्ये BAMS कॉलेजला प्रेफर कराल तेवढे तुम्हाला कॉलेजेस चांगले मिळतील. त्याच्यामध्ये पेशंट फ्लो हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि हॉस्पिटल कुठलं अटॅच्ड आहे त्या कॉलेजला ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यानंतर 2 नंबरला येतं PDEA आयुर्वेदिक कॉलेज. हे आकुर्डीला पुण्यामध्ये कॉलेज आहे. या कॉलेजच्या फीज आहेत 2,64,000 एवढ्या या कॉलेजच्या फीज आहेत. हे पण कॉलेज खूप चांगलं आहे आणि त्यांचं हॉस्पिटल पण खूप चांगलं आहे. पेशंट फ्लो अगदी चांगला आहे या कॉलेजचा. त्यानंतर इथं 3 नंबरला पुण्यामधलं परत एक सुमतीबाई शाह आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. या कॉलेजच्या फीज आहेत 1,77,000. या कॉलेजचे कट ऑफ खूप जास्त जातात, त्याच्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पण या कॉलेजचा पण पेशंट फ्लो चांगला आहे, हॉस्पिटल पण या कॉलेजचं खूप चांगलं आहे. त्यानंतर येतं यशवंत आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, कडोली इथलं कोल्हापूरमध्ये हे कॉलेज आहे. या कॉलेजला फीज आहेत 2,57,000 रुपये. त्या मानाने या कॉलेजला खूप जास्त फीज आहेत, पण कॉलेज खूप चांगलं आहे. ॲक्च्युली यांच्या 2 ब्रांचेस आहेत, पण आपण ही मेन ब्रांचबद्दल बोलत आहोत, ती म्हणजे यशवंत कडोलीचं हे कॉलेज आहे. त्यानंतर 5 नंबरला येतं हे म्हणजे सप्तशृंगी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. हे नाशिकमध्ये कॉलेज आहे. या कॉलेजच्या फीज आहेत 2,15,000 रुपये. या एवढ्या या कॉलेजच्या फीज आहेत. हे आपण पहिल्यापासून जसं आम्ही सांगतोय, आम्ही रेट कुठल्या बेसिसवर देत असतो तर ते म्हणजे फक्त पेशंट फ्लो आणि हॉस्पिटल याच बेसवर कॉलेजला तुम्हाला रेटिंग देता येते. जेवढं तुमचं पेशंट फ्लो चांगला असेल तेवढं हॉस्पिटल चांगलं असतं. तर त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे, तुम्ही जर BMS course घेत असाल तर तो कोर्स चांगल्या कॉलेजमधून घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तो कोर्स तुम्ही घेऊ नका, सरळ मी तर म्हणेल मिळतंय म्हणून घेऊ नका. चांगल्यातलं चांगलं कॉलेज कुठलं आहे ते बघून तुम्ही प्रेफरन्स देऊ शकताय. नाही महाराष्ट्रात झालं, महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न असाच असू द्या की चांगल्यातलं चांगलं कॉलेज तुम्हाला मिळालं पाहिजे.